गवई साहेब एन्चॉर झालेला हल्ल्यातचा निषेध असो निषेध असो जस्टिस गवई साहेब एन्चॉर झालेला हल्ल्यातचा हल्लेखोरावर कारवाई झालीच भारतीय संविधानाचा सर्वोच्च न्यायालयात सोमवारी घडलेल्या धक्कादायक प्रकारामुळे देशभरातील न्यायव्यवस्था आणि कायदेतज्ज्ञ समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे सुनावणी दरम्यान एका वकिलाने थेट सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला सुरक्षा रक्षकांनी तत्परतेने हस्तक्षेप करत त्याला ताब्यात घेतले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली या घटनेमुळे काही वेळ न्यायालयाचे कामकाज थांबावे लागले न्यायसंस्थेच्या प्रतिष्ठेवर झालेल्या या थेट हल्ल्याने संपूर्ण देशभरातून निषेध व्यक्त होत आहे या पार्श्वभूमीवर उल्हासनगर तालुका वकील संघटनेतर्फे देखील या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला वरी दुपारनंतर वकिलांनी न्यायालयाचे कामकाज बंद ठेवत आंदोलन केले न्यायालय परिसरात मोठ्या संख्येने वकिलांनी एकत्र येत घोषणा देत संताप व्यक्त केलाय यावेळी संघटनेचे अध्यक्ष ॲडवोकेट संजय सोनावणे उपाध्यक्ष सचिन खंडागळे जय गायकवाड राहुल बनकर निलेश धिवरे धनंजय मोहाड पवन रोहरा यांच्यासह अनेक वकील उपस्थित होते पदाधिकाऱ्यांनी सांगितले की सरन्यायाधीश हे न्यायव्यवस्थेचे सर्वोच्च प्रतीक आहेत त्यांच्यावर हल्ला म्हणजे लोकशाहीच्या मुळावर घाव आहे न्याय संस्थेचा सन्मान आणि प्रतिष्ठा टिकवण्यासाठी अशा घटनेचा तीव्र निषेध करणे आवश्यक आहे आरोपीवर कठोरात कठोर कथुर कारवाई करावी अशी मागणी यावेळी वकिलांकडून करण्यात आली आहे भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब हे आजच्या दिवशी आपल्या न्यायव्यवस्थेचे प्रमुख आहेत एक संविधानिक मोठ्या पदावर कार्यरत असलेले व्यक्ती आहेत अशा व्यक्तींना कोर्ट हॉलमध्ये रेग्युलर नियमित कामकाज करत असताना त्यांच्यावर भ्याड हल्ला झालेला आहे आणि हा हल्ला फक्त भूषण गवई साहेब यांच्यावर नसून हा संपूर्ण न्यायव्यवस्थेवर हल्ला झालेला आहे आणि त्या घटनेचा आम्ही सर्व वकील म्हणून आणि सर्व जागरूक नागरिक म्हणून त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि त्यासाठी आज उल्हासनगर तालुका वकील संघटनेने इमर्जन्सी आमच्या वकिलांची मिटिंग घेतली आणि असा ठराव मंजूर केलेला आहे की आजच्या दिवशी दुपारी दोन नंतर आम्ही या घटनेचा निषेध व्यक्त करण्याकरता कामकाजापासून अलिप्त राहणार आहोत आणि या घटनेचा आम्ही सर्व मिळून जाहीर निषेध करतो आणि आमची सर्वांची मागणी अशी आहे की ज्या व्यक्तीने हे असं का काम केलेलं आहे त्याला क कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे ही आमची मागणी आहे आज भारताचे सरन्यायाधीश जस्टिस गवई साहेब यांच्यावर एक धर्मांध वकिलाने एका धर्माची घोषणा देत त्यांच्यावर बूट फिरकवला आहे तर मी त्या धर्मांध लोकांना सांगतो की हा देश संविधानाने चालेल कुठल्याही एका धर्माच्या आधारावर चालणार नाही आणि तुम्ही जर न्यायव्यवस्थेवर बूट फिरकवणार असाल तर ही न्यायव्यवस्था तुम्हाला कदापि मोकळं सोडणार नाही तुमची शिक्षा ही जेलच असेल आणि तुम्हाला कठोरात कठोर शासन व्हावं हो। यासाठी या भारताचा प्रत्येक न्यायव्यवस्थेवर विश्वास असणारा नागरिक आणि या उल्हासनगरमधला प्रत्येक वकील हा तन मन धनपणाला लावून लढेल आणि भूषण गवई साहेबांसोबत या भारतातला प्रत्येक वकील आज उभा आहे आणि अशी जी मंडळी आहे जे वकील व्यवसायाला बदनाम करतात आणि वकिलीचा कोड घालून एका धर्माचं रक्षण करण्यासाठी पुढे येऊन सरन्यायाधीशसारख्या व्यक्तीवर चप्पल भिरकवतात तर अशा लोकांची सनद रद्द करण्यात यावी आणि अशा लोकांना कायद्याने कठोर शिक्षा करावी अशीच आमची आजच्या दिवशी मागणी आहे तर या गोष्टीचा आज आम्ही निषेध करतो भूषण गवईसाहेब यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा भूषण गवई साहेब यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा हल्लेखोरावर कारवाई झालीच पाहिजे